नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. anganwadi madatnis या पदासाठी अर्ज भरताना खूप साऱ्या महिला चुका करत आहे, तर काही महिला कन्फ्यूज होत आहे. आता या चुका कोणत्या आहे, कोणत्या ठिकाणी महिला कन्फ्यूज होत आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता पहा, अमरावती शहर पूर्व विभागाचा हा अर्ज आहे. या ठिकाणी पहा, उमेदवाराचे संपूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लग्नानंतरचे नाव विचारलेले आहे. आता ज्या महिलांचे लग्न झालेले आहे त्यांनी या ठिकाणी लग्नानंतरचे नाव लिहावे, परंतु ज्या महिलांचे लग्न झालेले नाही त्यांनी या ठिकाणी अविवाहित लिहायचं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जन्मतारीख टाकायची आहे. आता येथे पहा, खूप साऱ्या महिला कन्फ्यूज होत आहे. पहा येथे काय विचारलेले आहे, जाहिरातीच्या दिनांकास वय, म्हणजे ज्या तारखेला ही जाहिरात निघालेली आहे त्या दिवशी तुम्ही किती वर्षाचे, किती महिन्याचे आणि किती दिवसाचे होत आहे हे या ठिकाणी टाकणे गरजेचे आहे. लक्षात ठेवा, हे या ठिकाणी तुम्हाला टाकावेच लागेल. खूप साऱ्या महिला येथे कन्फ्यूज होत आहे. आता हे वर्ष, महिने, दिवस कसे काढायचे तर अगदी सोपे आहे. गुगलवरती एज कॅल्क्युलेटर सर्च करा, यामध्ये हे वर्ष, महिने, दिवस निघून जाईल. त्यानंतर येथे तुम्हाला कास्ट विचारलेली आहे, येथे तुमची कास्ट टाकायची आहे. येथे कॅटेगरीची नावे दिलेली आहे, यापैकी जी कॅटेगरी असेल ते तुम्हाला येथे टाकायचे आहे. त्यानंतर येथे पहा, हयात अपत्यांची संख्या, म्हणजे सध्या तुम्हाला किती अपत्य आहे. ज्या महिला अविवाहित आहे त्यांनी झिरो करून टाकायचं आहे आणि समोर डॅश डॅश करून टाकायचं. ज्या महिलांचे लग्न झालेले आहे आणि मूलबाळ असेल त्यांनी या ठिकाणी किती मूलबाळ आहे ती संख्या टाकावी. एक असेल तर एक, दोन असेल तर दोन आणि नसेल तर झिरो. फक्त दोनच्या वर चालणार नाही. त्यानंतर येथे शेवटच्या मुलाचा जन्म, म्हणजेच तुम्ही ज्या शेवटच्या मुलाला जन्म दिलेला असेल, म्हणजेच तुमचं सर्वात लहान मूल जे असेल त्याची जन्मतारीख येथे टाकायची आहे. हे सर्वात महत्त्वाचे आहे. या ठिकाणी खूप साऱ्या महिला कन्फ्यूज होत आहे, लक्षात ठेवा. आता पुढे जाण्यापूर्वी तुमची जर एक लाईक करायची इच्छा असेल तर करून टाका. आता मी लाईक करा म्हटले तर तुम्हाला असे वाटत असेल की लाईक केले तर या माणसाला कोटी रुपये मिळणार की काय, परंतु तसे नाही आहे. तुम्ही लाईक केले नाही केले त्याचा मला फरक पडणार नाही, परंतु तुमच्या एका लाईकमुळे माझ्या खेड्यापाड्यातील ज्या गोरगरीब महिला आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल, कारण त्यांना सांगणारं कोणीच नाही. आता पुढे पाहूया.
आता अर्जासोबत तुम्ही जे जे प्रमाणपत्र जोडत आहे त्या त्या प्रमाणपत्रासमोर होय करायचे आहे आणि नसेल तर नाही करायचे आहे. म्हणजेच या कागदपत्रांपैकी जे जे तुम्ही जोडले आहे त्यासमोर होय करायचे आणि जे जोडले नसेल त्यासमोर नाही करायचे आहे. लक्षात ठेवा. परंतु या ठिकाणी रहिवासी पुरावा म्हणून या पाचपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी जोडावंच लागेल. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड आणि एखादं इलेक्ट्रिक बिल किंवा रेशन कार्ड किंवा घर टॅक्स पावती, म्हणजेच एक आधार कार्ड आणि त्यासोबत इलेक्ट्रिक बिल, रेशन कार्ड, घर टॅक्स पावती यापैकी जे असेल ते जोडायचं आहे. जे महिला भाड्याने राहत आहे त्यांनी घर मालकांचे ॲफिडेव्हिट कॉपी अर्जासोबत जोडायची आहे. त्यानंतर दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे. बारावीची मार्कशीट महत्त्वाची आहे. जर तुमचं डी एड, बी एड किंवा पी जी झालं असेल तर तुम्ही ते सर्टिफिकेट जोडू शकता. नाही झालं असेल तर काही गरज नाही. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट जोडायचे आहे. आता पहा, जे जे कागदपत्रे तुम्ही अर्जासोबत जोडलेली आहे तर या ठिकाणी समोर तुम्हाला एक पेज नंबर द्यावा लागेल. समजा तुम्ही गॅस कार्ड जोडले असेल तर एक नंबर द्या. त्यानंतर तुम्ही इलेक्ट्रिक बिल जोडले असेल तर या ठिकाणी दोन नंबर द्यायचा आहे. तसेच तुम्ही पाच नंबरचे आधार कार्ड जोडले असेल तर या ठिकाणी तीन नंबर लिहायचा आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी जे जे कागदपत्रे जोडलेली आहे त्यांच्यासमोर होय आणि समोर नंबर लिहायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी जे तुम्ही नंबर टाकाल, जसे की एक दोन तीन चार असे नंबर टाकाल, त्याचप्रमाणे तुम्हाला अर्जासोबत कागदपत्रे जोडावी लागेल आणि त्या कागदपत्रांना पेज नंबर द्यायचा आहे. समजा तुम्ही एक नंबरवर गॅस कार्ड जोडलं असेल तर गॅस कार्डची जे झेरॉक्स आहे त्यावरती खाली एक नंबर टाकायचा आहे. म्हणजे ज्या पद्धतीने या ठिकाणी तुम्ही कागदपत्रे जोडून नंबर दिलेले आहेत त्याच नंबरप्रमाणे कागदपत्रांच्या कॉपीवर नंबर टाकून सिक्वेन्समध्ये अर्जासोबत जोडायचे आहे. लक्षात ठेवा, हे गरजेचे आहे. त्यानंतर पहा, या ठिकाणी सांगितले आहे, पहा, अर्ज व त्याच्यासोबत जोडलेली कागदपत्रे यावर अनुक्रमांक टाकावे व सदरच्या तक्त्यात ते संबंधित कागदपत्रांसमोर नोंदवावे. त्याशिवाय तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. म्हणजेच आता जे मी तुम्हाला सांगितले कागदपत्रे व त्यांचे नंबर याबद्दल ही सूचना आहे. त्यानंतर अपत्य प्रमाणपत्र हे म्हणजे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आहे. हे प्रमाणपत्र प्रत्येक महिलेला अर्जासोबत द्यावंच लागेल. ज्या महिलांचे लग्न झाले आहे त्यांना पण द्यावे लागणार आणि ज्या महिलांचे लग्न नाही झाले त्यांना पण द्यावे लागणार आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी नाव लिहावे लागेल, या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जे काही मूलबाळ असेल त्यांची संख्या टाकायची आहे. आणि ज्या महिलांचे लग्न झाले नाही त्यांनी या ठिकाणी अविवाहित लिहायचे आहे.
आणि या ठिकाणी सक्षम अधिकारी यांची सही व सिक्का घ्यायचा आहे. तर मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.